नमस्कार सर्वांना, सीमाज रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. दिवाळीचे जे आपण सर्व पदार्थ करतो त्यामध्ये Chirota हा महत्त्वाचाच आहे आणि हा सर्वांनाच आवडणारा असा पदार्थ आहे. आता चिरोटे इथं मी बनवते, तर यासाठी मी घेतलेला आहे 2 कप इतका मैदा. यामध्ये घालते मी अर्धा चमचा मीठ आणि मी इथं पाव कप जे तूप आहे ते गरम करून घेतलेलं आहे आणि हे तूप जे आहे ते चांगलं धूर निघेपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचे आणि हे मिश्रण आहे गरम तोपर्यंत आपल्याला चमच्यानंच ते हलवायचे आणि हे जे तूप आहे ते सर्व मैद्याला छान असं लागलं गेलं पाहिजे आणि नंतर थंड झाल्यानंतर आपण ते हातानं मिक्स करणार आहोत. जेव्हा या चिरोट्यांच्या कृतीमध्ये तुम्ही ज्यावेळेस तूप व्यवस्थित घालता त्यावेळेस Chirota हा चांगला खुसखुशीत आणि नाजूक आणि कुरकुरीत असा तयार होतो. आणि इथं मी माझं मिश्रण जे आहे ते थंड झालेलं आहे आणि हे छान असं आपल्याला तूप आहे ते छान चोळून घ्यायचं आहे मैद्याला आणि त्याची अशी मूठ झाली पाहिजे असं आपल्याला हे छान तयार करून घ्यायचं आहे. जेव्हा Chirota हा तो पाकळ्या भरपूर सुटलेला असा जो आपण बघतो त्यावेळेस तो खायलाही छान असा खुसखुशीत लागतो. यासाठी आपण हे जे तूप आहे ते छान असं मैद्याला लावून घ्यायचे. आता चिरोटे जे आहेत ते कोणी पिठी साखरेचं बनवतो, कोणी पाकातले बनवतं किंवा खारा चिरोटाही तयार केला जातो. तर इथं मी आज जो Chirota बनवते तो पिठी साखर भुरभुरलेला असा बनवते. तर इथं मी असा जे मैद्याचं मिश्रण आहे ते मळून घेते आणि हे मळून घेताना आपल्याला ते घट्टसर असं मळून घ्यायचे आणि यासाठी आपल्याला थोडं थोडं करतच यामध्ये पाणी घालायचे. थोडं जरी आपण हे जे मिश्रण पातळ झालं तर आपले चिरोटे व्यवस्थित लाटले जात नाहीत किंवा ते ढिले असे लाटले जातात. यासाठी आपल्याला हे मिश्रण आहे ते छान असं घट्ट मळून घ्यायचे. यासाठी थोडं थोडं पाणी घालूनच हे मळावं लागतं आणि हे मिश्रण मळण्यासाठी आपल्याला अर्धा कप इतकं पाणी लागतं आणि हे मिश्रण आपल्याला मळून झालेलं आहे आणि हे आता आपल्याला अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचं आहे. इथं मी तूप घेतलेलं आहे 1 चमचाभर आणि यामध्ये टाकते मी 3 चमचे इतकं कॉर्नफ्लॉवर आणि हे आपल्याला छान फेटून घ्यायचे. जेव्हा आपण हे साठ्याचं जे मिश्रण आहे ते छान फेटून घेतो तेव्हा आपला Chirota जो आहे ना तो खुसखुशीत व्हायला मदत होते. यासाठी हे फेटून घेणं आवश्यक असतं आणि हे आपलं साठा आपला तयार झालेला आहे. जेवढा आपण हा फेटू तेवढा आपला जो होणारा Chirota आहे तो छान असा होतो. यासाठी हे फेटलं जाणं हे महत्त्वाचं असतं आणि इथं माझं हे साठा आहे तो फेटून झालेला आहे. आता इथं मी आपलं जे मळलेलं जे आपण पिठाचा गोळा घेऊन त्याचे आपण आता सारखे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचेत आणि याची आपल्याला पातळसर पारी लाटून घ्यायची. यासाठी आपल्याला हे छान मळून घ्यावं लागतं नंतर आणि हे असं सुरळी करून आपण नंतर ते आपण सुरीनं एकसारखे असे गोळे तयार करणार आहोत, जेणेकरून आपले होणारे चिरोटे आहेत आणि त्याच्या ज्या आपण लाट्या लाटून घेणार आहोत त्या एकसारख्या बनतील. इथं मी ज्या लाट्या आहेत त्या 5 अशा तयार करून घेतलेल्या आहेत आणि हे आपले छान असे आपण गोळे तयार करून ते लाटून घेणार आहोत. आणि इथं मी एका गोळीमध्ये गुलाबी कलर घालणार आहे, इथं तुम्ही नाही घातला तरी चालू शकतो. आणि यासाठी मी एक रंगीत असा चिरोटा बनवण्यासाठी यामध्ये फूड कलर घालणार आहे. आणि इथं मी जो फूड कलर वापरलेला आहे तो लिक्विड फूड कलर घेतलेला आहे. तुम्ही इथं पावडर फॉर्ममध्ये जो कलर मिळतो तो घातला तरी चालू शकतो. जेव्हा आपण कलरचे चिरोटे तयार करतो त्यावेळेस त्याला व्यवस्थित तळणं हे महत्त्वाचं असतं, किंवा आपण जे कलरचे चिरोटे आहेत ते तळायला घातल्यानंतर त्याचा असा कलरही कमी होऊ शकतो. यासाठी आपल्याला व्यवस्थित असा तो कलर त्या मिश्रणामध्ये घालणं ही तेवढंच आवश्यक असतं. इथं मी एक गोळी घेऊन ती पातळसर लाटून घेते आणि आपण जेवढी पातळ लाटू तेवढा आपला चिरोटा जो आहे ना बनणारा त्याला पाकळ्या छान किंवा पदर छान सुटतात. यासाठी आपण हे पातळसर आपल्याला लाटून घ्यायची आहे ही लाटी. इथं मी जे मळलेलं जे मैद्याचं कणिक आहे ती फार छान अशी मळली गेलेली आहे, त्यामुळे इथं तुपाचा किंवा तेलाचा हात न लावताही आपण ही छान अशी लाटू शकतो. आणि आपण ही पातळसर छान अशी लाटून घ्यायची. आणि पातळ जेव्हा तुम्ही लाटताना त्यावेळेस आपला चिरोटाही आपला छान होतो. तुम्ही यामध्ये रव्याचाही वापर करू शकता. रव्यामुळेही आपला चिरोटा जो आहे तो कुरकुरीत आणि छान असा बनतो. इथं मी चिरोट्यासाठी फक्त मैदा घेतलेला आहे आणि आपल्याला ही पारी जी आहे छान अशी पातळसर लाटून मी घेते. दिवाळीत आपण जे फराळाचे पदार्थ बनवतो त्यामध्ये भरपूर प्रमाणात असे गोड पदार्थच असतात आणि चिरोटा हा असा पदार्थ आहे की यामध्ये साखरेचा थोडा वापर केला जातो आणि यामुळे हा थोडा जास्त खाल्ला जातो. आणि इथं माझी पहिली पारी जी आहे ती लाटून झालेली आहे आणि इथं मी आता कलर आपण केलेली जी पारी आहे ती घेऊन मी ही लाटते आणि ही पातळ आपल्याला अशी लाटून घ्यायची. जेव्हा आपण पांढऱ्या कलरचे चिरोटे बनवतो त्यामध्ये आपण कोणत्याही दुसऱ्या कलरचा जर वापर केला तर हे चिरोटे दिसायलाही फार छान दिसतात आणि यासाठी किंवा रुखवतात देण्यासाठी सुद्धा हा पर्याय छान असा आहे.
कलर घातलेले चिरोटे दिसायला फार छान दिसतात आणि आपल्या सजावटीसाठीही आपण गौरीच्या दिवसात आपण गौरी पुढं नैवेद्याला आपण मांडू शकतो. आणि अशा पद्धतीने आपण जेव्हा चिरोटा बनवतो त्यावेळेस तो तोंडात विरघळेल असा छान असा खुसखुशीत आणि कुरकुरीत असा बनतो. यासाठी पारी व्यवस्थित लाटणं किंवा पीठही व्यवस्थित मळून घेणंही तेवढंच आपल्याला गरजेचं असतं. इथं माझी दुसरी पारी ही लाटून झालेली आहे आणि आपण ती आता पांढऱ्या जी लाटिंबी मी लाटलेली आहे यामध्ये ही गुलाबी कलरची लाटी ठेवून तुम्ही दोन लाटींच्या साहाय्यानंही चिरोटा बनवू शकता किंवा 3 ते 4 लाट्या एकावर एक ठेवून त्याला साठा लावूनही तुम्ही चिरोट्याची गोळी बनवू शकता. आणि इथं माझी दुसरी ही लाटिंबी छान अशी लाटून झालेली आहे. ही माझी आता गुलाबी रंगाची जी लाटी आहे ती लाटून झालेली आहे. आणि इथं मी आता एक पांढऱ्या कलरची जी आपली लाटी आहे ती लाटून घेते. आणि ही लाटतानाही आपल्याला पातळ अशी लाटायची. जेवढी आपण पातळ लाटू तेवढे आपले चिरोट्याला सुटणारे जे पदर आहेत ते छान असे सुटतात आणि तो चिरोटा दिसायलाही फार छान दिसतो आणि कुरकुरीत खुसखुशीत असा भरपूर होतो. यासाठी आपल्याला ही लाटी आहे ती लाटून घेते मी. आपण जेव्हा दिवाळीचे पदार्थ बनवतो त्यावेळेस जे सोपे सोपे आहेत तेच पदार्थ बनवले जातात. आणि हा पदार्थही असा आहे की आपण हा केला तर घरातले सर्वजण किंवा येणारे पाहुण्या रावळ्यांनाही आपण हा पदार्थ खाऊ घालू शकतो. इथं माझी जी पांढरी लाटी आहे ती लाटून झालेली आहे आणि याला मी आता साठा लावते. आता इथं आपण साठा जो लावतो तो फक्त आपल्याला एक अर्धा ते पाऊण चमचा इतका लावायचा आहे. जर जास्त साठा झाला चिरोटा लाटताना तो पोळपाटालाही चिकटू शकतो. यासाठी आपण साठा लावताना थोडा असा लावायचा आहे किंवा तेलात तळतानाही तो तेलात उतरतो, यासाठी साठाही आपल्याला थोडा असा लावून घ्यायचा आहे. इथं मी पांढऱ्या रंगाच्या लाटीवर गुलाबी कलरची जी लाटी लाटून ठेवली होती ती ठेवून त्यालाही साठा लावून घेतलेला आहे. आणि यावरच मी अजून एक पांढरी लाटी ठेवून त्यालाही साठा लावून घेणार आहे. आणि इथं आता मग आपले जे कलरफुल असे चिरोटे आहेत ते असे तीन रंगात असे तयार होतात. आता माझा इथं साठा लावून झालेला आहे. आता आपल्याला हे सुरळीसारखं आपल्याला कडेनं दाबून घ्यायचं आहे आणि घट्ट अशी सुरळी तयार करायची याची. आणि हे बनवताना अगदी आपल्याला घट्ट घ्यायचं आहे. जर पदर सुटे झाले तर आपला दिसणारा चिरोटाही आपला व्यवस्थित दिसणार नाही. यासाठी ही सुरळी करताना आपल्याला घट्ट अशी बनवायची आहे. नंतर ती अशी आपल्याला सुरळी बारीक करून घ्यायची आणि यासाठी आपल्याला ती दाबून अशी आपल्याला लांबवून घ्यायची.
आणि जास्त मोठीही नाही आणि जास्त लहानही नाही अशी आपल्याला ह्याच्या छोट्या छोट्या अशा गोळ्या करायच्या आहेत किंवा सुरीने आपण कापून घेणार आहोत. साधारणपणे 1 इंच असे लांबीचे आपण याचे तुकडे छोटे छोटे बनवणार आहोत. यासाठी ही सुरळी जी आहे ती व्यवस्थित लांबवून आपल्याला दाबून अशी ह्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत, साधारण 1 इंचाचे. आणि हे तुकडे करताना बारीक ही तुकडे नकोत, साधारण 1 इंचाचे हे छान असे चिरोटे लाटले जातात. यासाठी आपण हे तुकडे आता इथं करून घेतोय आणि हे तुकडे आपल्याला एकसारखे असे करून घ्यायचेत आणि नंतर ते आपल्याला छान असे गोल आकारामध्ये याचे गोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला ते लाटताना व्यवस्थित अशा लाटल्या जातील. आता हा आपला शेवटचा जो टोक असतं ते आपल्याला दुमडून घ्यायचं आहे आतमध्ये, म्हणजे आपला लाटताना चिरोटा असा व्यवस्थित लाटला जाईल. आणि इथं माझ्या आता गोळ्या मी बनवून घेते आणि ह्या दाबून आपल्याला गोल अशा करून घ्यायच्या आहेत. या ज्या गोळ्या आहेत त्या व्यवस्थित झाल्या म्हणजे चिरोटा लाटताना व्यवस्थित लाटला जातो. तळताना त्याला व्यवस्थित अशा पाकळ्याही सोडल्या जातात. इथं मी आता चिरोटे लाटून घेत आहे आणि यासाठी आपल्याला जास्त पातळ नाही आणि जास्त जाड नाही असे मीडियम जाडीचे असे चिरोटे लाटून घ्यायचे आहेत. या चिरोट्याच्या ज्या गोळ्या आहेत ह्या व्यवस्थित झाल्या तर आपले चिरोटेही सहज आपल्याला लाटता येतात पटपट. ते जास्त वेळ करून ठेवू नयेत, नाहीतर ते सुकल्यानंतर ते व्यवस्थित तळले जात नाहीत. आणि इथं माझं तेल जे आहे ते मी गरम करत ठेवलं होतं आणि हे तेल आपण एकदा गरम करून घेतल्यानंतर बारीक गॅसवर आपल्याला चिरोटा पूर्ण तळून घ्यायचा आहे. यासाठी आपण चिरोटे तेलात सोडल्यानंतर एक 5 ते 7 मिनिटांनी आपण ते उलटवून घ्यायचेत आणि छान असे मंद गॅसवर तळून घ्यायचेत. आणि हे छान असे मंद गॅसवर तळल्यानंतर आपले चिरोटे जे आहेत ते छान असे खुसखुशीत होतात, नाहीतर चिरोटे कच्चेही राहू शकतात. यासाठी आपल्याला व्यवस्थित तळणं ही महत्त्वाचं आहे. इथं पाहू शकता हे जे चिरोटे आहेत याला किती सुंदर अशा पाकळ्या सुटलेल्या आहेत आणि अगदी बालुशाहीसारखे व्यवस्थित त्याला पदर सुटलेले आहेत. आपण जेव्हा बारीक फ्लेमवर हे कोणतेही तळणाचे पदार्थ तळतो त्यावेळेस ते पदार्थ व्यवस्थित असे तळले जातात. यासाठी आपण आणि ते भरपूर काळापर्यंत कुरकुरीतही राहतात. यासाठी आपल्याला व्यवस्थित फ्लेमवर ते तळणंही तेवढंच आवश्यक असतं. इथं माझे चिरोटे आहेत ते छान असे तळून झालेले आहेत. आता हे आपल्याला उलटवून घ्यायचेत आणि मंद गॅसवर असे आपल्याला तळून घ्यायचेत ते. दिवाळीतले सगळे पदार्थ करताना आपल्या महिला वर्गांची फार लगबग चालू असते आणि सर्व पदार्थ व्यवस्थित होणंही तेवढंच आवश्यक असतं.
प्रत्येक पदार्थाचं अचूक प्रमाण जर असेल तर आपले पदार्थ व्यवस्थित होतातच. इथं माझे चिरोटे आहेत ते तळून झालेले आहेत आणि पाहू शकता तुम्ही किती खुसखुशीत आणि सुंदर पदर सुटलेले असे चिरोटे तयार झालेले आहेत. असेच मी सगळे चिरोटे तळून घेतलेले आहेत आणि पाहू शकता तुम्ही माझे चिरोटे हे तळून झालेले आहेत आणि हे चिरोटे जे आहेत ते गरम असतानाच आपण त्यावर साखर भुरभुरून घ्यायची आहे, म्हणजे सर्व चिरोट्यांना ती व्यवस्थित लागली जाते. आणि इथं माझे चिरोटे हे तयार झालेले आहेत. आणि असेच आपल्या माझ्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. आणि पुन्हा भेटूयात अशाच कुरकुरीत, खुसखुशीत आणि तिखट अशा चमचमीत रेसिपीसह.